तर आज आपण 1 किलोच्या प्रमाणामध्ये मस्त dum biryani बनवणार आहोत. तर अगदी परफेक्ट dum biryani आपण बनवणार आहोत. तर कमीत कमी साहित्यामध्ये झटपट आपण बिर्याणी कशी बनवणार आहोत ते मी व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर आपण उशीर न करता रेसिपी स्टार्ट करूया. तर सर्वात आधी आपल्याला इथं 1 किलो चिकन स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि मग त्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला 1 चम्मच इथं मी हळद टाकणार आहे. त्याचबरोबर इथं मी 1 चम्मच मिरची पावडर टाकणार आहे आणि आता आपल्याला टाकायचा आहे गरम मसाला 1 चम्मच. त्याचबरोबर इथे आपल्याला धना पावडर टाकायची आहे 1 चम्मच आणि आता आपल्याला यामध्ये आपण टाकणार आहोत तिथं चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आणि हे मसाले आपण नंतर पुन्हा वापरणार आहोत म्हणून कमी कमी घेतलेले आहेत. त्याचबरोबर आपल्याला अद्रक लसूणची पेस्ट घ्यायची आहे 1 चम्मच, तर मोठा चम्मच अद्रक लसूणची पेस्ट घ्यायची आहे. त्याचबरोबर फ्रेश दही घ्यायचं आहे 1 वाटी आपल्याला, तर छोटी वाटी घ्यायचं आहे फ्रेश दही 1 वाटी आणि त्याचबरोबर अर्ध लिंबू इथं पिळायचं आहे. आता हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे चांगल्यापैकी आणि ह्याला आपल्याला मॅरिनेट करायला ठेवायचं आहे अर्ध्या तासासाठी. जर वेळ नसेल तर 15 मिनिटेही मॅरिनेट करू शकता. तर आता इथं आपल्याला बासमती तांदूळ घेतलेले आहे. मी 1 किलो बासमती तांदूळ घेतले आहे. 1 किलो चिकनला 1 किलो बासमती तांदूळ घ्यायचे आहेत. तर तुम्ही इथं कोणताही तांदूळ वापरू शकता. कोलम तांदळाने छान बिर्याणी होते. तर इथं मी बासमती तांदूळ घेतलेला आहे. तर आता त्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि धुवून झाला की आता आपण याला शिजायला ठेवलेलं आहे. तर इथं बघा तांदळामध्ये आपल्याला हे तांदळामध्ये मी 2 ते 3 तांबे चांगलं पाणी टाकलेलं आहे, मोठे तांबे. आणि आता यामध्ये गरम मसाले जे आहे अख्खा मसाला तर ते टाकायचं आहे, तेजपत्ता टाकायचा आहे आणि त्याचबरोबर 1 चम्मच तेल टाकायचं आहे आणि आता चवीनुसार मीठ टाकणार आहोत. आता हा भात आपल्याला चांगला शिजवून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता आपला बासमती तांदूळ छान असा शिजलेला आहे. छान म्हणजे एकदम चांगला शिजवायचा नाही याला, 80% हा तांदूळ शिजवायचा आहे, 20% त्याला असा हलकासा कच्चा ठेवायचा आहे. इथे तुम्ही पाहू शकता लगेच तांदूळ असा मोडत नाही आहे. तर अशाच प्रकारे आपल्याला शिजवून घ्यायचा आहे, जास्त शिजवायचा नाही म्हणजे भात मस्त सुटसुटीत असा आपला राईस होणार आहे. तर इथं मी घेतले आहे एक 9 ते 10 आपल्याला कांदे घ्यायचे आहेत 1 किलो बिर्याणीसाठी. तर कांदे तुम्ही बघू शकता मीडियम आकाराचे कांदे आहेत आणि असेच कांदे आपल्याला घ्यायचे आहे. तर 9 ते 10 कांदे घेतलेले आहेत. त्याला अशा प्रकारे बघा बारीक कट करून घेतलेला आहे. त्यातला आता थोडासा जो कांदा आहे 1 वाटी कांदा, तर एवढाच फक्त मी फ्राय करणार आहे तेलामध्ये, लालसर असा फ्राय करून घ्यायचा आहे. तर बाकीचा कांदा आपण बिर्याणीला वापरणार आहोत. तर इथं तेल बघा चांगलं तापलेलं आहे आणि त्या तेलामध्ये एकदम लालसर क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला कांद्याला फ्राय करून घ्यायचं आहे. तर इथं सर्व कांदा मी टाकला आहे आणि याला मस्त लालसर असं फ्राय करून घेऊया.
तर ह्याला आपल्याला मीडियम गॅसवरती छानपैकी क्रिस्पी फ्राय होईपर्यंत असंच परतत राहायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता कांद्याचा कलर पूर्ण चेंज झालेला आहे. तर असा लालसर कांदा झाला की त्याला काढून घ्यायचा आहे आणि आता आपण कांदा काढून बाजूला ठेवायचा आहे. तर इथे मी घेतलेले आहे टोमॅटो घ्यायचा आहे आपल्याला. तर एक मोठा टोमॅटो घेतलेला आहे, तर ह्याची आपल्याला पेस्ट करायची आहे. त्याचबरोबर इथं अद्रक लसूणची पण आपण पेस्ट करणार आहोत. तर इथं तुम्ही बघू शकता 30-40 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि त्याचबरोबर अद्रकचा तुकडा घेतलेला आहे मोठा, त्याला 2 प्रकारे कट करून आता ह्याचं आपल्याला पेस्ट करून बाजूला ठेवून देणार आहोत. आता इथं आपल्याला टोपामध्ये फोडणी द्यायची आहे. तर इथं 4 ते 5 चम्मच मी मोठे चम्मच तेल घेणार आहे आणि आता आपल्याला यामध्ये एक मोठा चम्मच जिरं टाकायचं आहे. तर शक्यतो शहाजिरं असेल तर शहाजिरं टाकायचं आहे आपल्याला यामध्ये, नाहीतर मग साधं रेग्युलर आपलं जिरं टाकलं तरी चालेल. तर 1 चम्मच जिरं टाकायचं आहे. त्याचबरोबर अख्खा जो मसाला आहे आपली लवंग, काळी मिरी, दालचिनी आणि चक्री फूल हे तर हे सर्व आपल्याला एक एक घ्यायचं आहे आणि तेजपत्ता. आता हे तेलामध्ये चांगलं फ्राय करायचं आहे आणि लगेच आपल्याला यामध्ये कांदा टाकायचा आहे. तर हा कांदा सर्व मी तेलामध्ये टाकणार आहे. जर ग्रेव्ही जास्त पाहिजे असेल तर आपण काय करायचं आहे, ह्या कांद्यासोबत आपल्याला कांद्याची पेस्ट पण टाकायची आहे. तर एक वाटी आपण कांद्याची पेस्ट टाकायची आहे 1 किलोसाठी. तर आता इथे मी कांद्याची पेस्ट टाकणार नाही आहे, पण ग्रेव्ही जास्त हवी असेल तर कांदा टाकून कांदा असा फ्राय झाला ना अशा प्रकारे मऊ पडला की मग त्यामध्ये कांद्याची पेस्ट टाकायची आहे. तर आता इथं मी अद्रक लसूणची पेस्ट टाकलेली आहे, जे आपण अद्रक लसूण वाटण करून ठेवलं आहे त्याची. आता हे मिक्स करून घेऊया. फक्त ग्रेव्ही जास्त हवी असेल तरच आपल्याला इथे कांद्याची पेस्ट वापरायची आहे. तर आता शक्यतो मी ग्रेव्ही कमी बनवणार आहे, त्याच्यामुळे मी इथं कांद्याची पेस्ट टाकलेली नाही आहे. पण ज्यांना अशी घट्टसर ग्रेव्ही आवडते तर त्यांनी कांद्याची पेस्ट आवर्जून टाका, कारण ग्रेव्ही छान अशी घट्टसर होते. तर आता इथे टोमॅटो मी बारीक बघा बारीक करून घेतलेला आहे, तर ते पण यामध्ये टाकायचं आहे. आणि टोमॅटो पण आणि कांदा पण छानसा असा आपल्याला एकदम मऊसर असा फ्राय करून घ्यायचा आहे. तर आता हे दोन्ही आपले फ्राय झालेले आहेत, तुम्ही पाहू शकता. आता यामध्ये पुन्हा मसाले टाकायचे आहेत. तर इथं बिर्याणी मसाला 2 मोठे चम्मच आपल्याला टाकायचा आहे. तर कोणत्याही कंपनीचे इथं बिर्याणी मसाला वापरू शकता किंवा घरगुती बनवलेला पण. तर आता आपल्याला 1 चम्मच हळद टाकायची आहे. तर आधी पण आपण मसाले वापरले आहेत चिकन मॅरिनेट करताना, त्यामुळे त्यानुसारच आपण मसाले इथं घेतलेले आहेत. 1 मोठा चम्मच मिरची पावडर घेतलेली आहे. तिखट आपल्या आवडीनुसार कमी जास्त करायचं आहे. धना पावडर घ्यायची आहे 1 मोठा चम्मच आणि त्याचबरोबर आपल्याला इथं गरम मसाला घ्यायचा आहे 1 चम्मच. आता हे मसाले आपल्याला चांगले मिक्स करून घ्यायचे आहे.
आणि आता हे मिक्स झाले बघा, अशा प्रकारे चांगले असे मिक्स करून घ्यायचे आहेत. आणि आता मॅरिनेट झालेला चिकन आपल्याला यामध्ये टाकायचं आहे. तर हे मी अर्ध्या तासासाठी फ्रीजमध्ये ठेवलं होतं. आता हे छानपैकी असं मॅरिनेट झालेलं आहे. तर यामध्ये आता आपण टाकून मिक्स करून घ्यायचं आहे. तर यामध्ये आपण मसाले टाकल्यामुळं आता आपण थोडे मसाले कमी टाकलेले आहे आणि तिखट आपल्या आवडीनुसार कमी जास्त करायचं आहे. आता ह्याला सगळं मिक्स करून घ्यायचं आहे छान. आणि आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकणार आहोत आपण. असं मिक्स झालं की यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तर यामध्ये आपण पाण्याचा वापर करायचा नाही अजिबात ग्रेव्हीमध्ये, तर फक्त मीठ टाकायचं आहे. आणि आता याला आपल्याला साधारण 15 मिनिटासाठी एकदम बारीक गॅसवरती चिकन शिजायला ठेवायचं आहे. तर बघा आता चांगलं मिक्स करून घेते मी, मीठ टाकून झालेलं आहे. आता याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि 15 मिनिटासाठी चिकन आपल्याला शिजून घ्यायचं आणि एकदम बारीक गॅसवरती ठेवायचं आहे आपल्याला, म्हणजे जेणेकरून ते खाली टोपाला लागणार नाही. तर इथे तुम्ही पाहू शकता 15 मिनटं झालेली आहे आणि आपण चिकन छान असं शिजलेलं आहे आणि अजिबात ग्रेव्ही खाली लागलेली नाही, तुम्ही बघू शकता. आणि आपण पाणी टाकलेलं नाही तरी पण मिठाचं आणि चिकनचं मस्त असं पाणी सुटलेलं आहे. तर ग्रेव्ही आपली रेडी झालेली आहे. ह्याला पहिला खाली उतरून घेऊन आपण त्यामध्ये राईस टाकायचा आहे. तर इथं तुम्ही पाहू शकता राईस किती मोकळा असा झालेला आहे छान. मी नंतर राईस झाल्यानंतर त्याला मी असा गाळून घेतलेला आहे. तर राईस शिजल्यानंतर आहे ना त्याला एका चाळणीमध्ये टाकायचं आणि मग त्यातलं पाणी निथळून द्यायचं आणि मग त्याला एका प्लेटमध्ये ठेवायचं. तर राईस गाळतानाचा व्हिडिओ माझा काढायचा राहिला नाही तर तो पण मी दाखवणार होते. तर आता इथं आपल्याला त्यावरती टाकायचं आहे राईसचा एक थर लावल्यानंतर आपण टाकायचं आहे मस्त कांदा फ्राय केलेला आणि कोथिंबीर आणि पुन्हा आपण एक राईसचा थर लावायचा आहे अशा प्रकारे. आणि पुन्हा आपण त्यावरती कांदा मस्त फ्राय केलेला आणि मग कोथिंबीर टाकायची आहे. तर राईस शिजवतानाच आपल्याला असा शिजवायचा आहे, मस्त बघा मोकळा होतो. आता पुन्हा आपल्याला हा राईस हलकासा शिजून घ्यायचा आहे, कारण हलकासा आपण ह्याला कच्चा ठेवलेला आहे. तर हा 80% शिजलेला आहे, तर 20% आता आपण शिजून घेऊया. तर आता बघा यावरती मी टाकलेला आहे कोथिंबीर. आता फूड कलर टाकायचा आहे, तर हा ऑप्शनल आहे, जर आवडत असेल तर टाकू शकता. तर इथं मी फूड कलर टाकलेला आहे, हिरवा आणि येलो फूड कलर. तर हे दोन्ही फूड कलर टाकलेले आहेत आणि हलकंसं असं बीट मी खिसून टाकलेलं आहे बघा यावरती, ह्याने पण छान कलर येतो बीटने असा रेड. तर आता हे सर्व झाकून ठेवायचं आहे आपल्याला. तर बघा इथं मी एकदम बारीक गॅसवरती आता यावरती झाकण ठेवून देणार आहे. हवं तर तुम्ही त्याला साईडनी गव्हाचं पीठ लावून मग असं ठेवू शकता. तर ह्याला मी 10 मिनटासाठी ठेवलं होतं आणि ते तुम्ही बघू शकता 10 मिनटांनी किती छान असा कलर तो हे झालेला आहे आणि मस्त अशी बिर्याणी झालेली आहे. आणि सगळ्यात खाली बघा हे वरती बघा हे राईस आपला किती कलरफुल झालेला आहे आणि खाली बघा ग्रेव्ही पण किती छान आपली झालेली आहे. तर एक्स्ट्रा ग्रेव्हीसाठी तर मी तुम्हाला टिप दिलेलीच आहे, तर तुम्ही नक्की ही बिर्याणी ट्राय करून बघा. आणि तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि अशाच वेगवेगळ्या रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया नेक्स्ट रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.